मुंबईतील मराठा आंदोलनानं सामाजिक पातळीवर आणि राजकीय पातळीवर खूप मोठ्या उलथापालथी घडून आल्या. आपलं सगळं लक्ष सामाजिक पातळीवरती होतं. मराठे ओबीसींच्या विरोधात कसे दंड थोपटून उभे राहिले आहेत, ओबीसींची खदखद कशी वाढली आहे, ओबीसी कसा आक्रमक झालाय, तो कसा मराठ्यांना उत्तर देतोय, याच बातम्या आपल्या प्रकर्षानं आपण बघितल्या आणि त्या आपल्याला दिसून आल्या किंवा त्या दाखवल्या गेल्या आपल्याला. पण राजकीय पातळीवर यापेक्षाही खूप मोठ्या देवनीतीच्या राजकीय घडामोडी घडून आलेल्या आहेत. यामध्ये सर्वात मोठी घडामोड म्हणजे एकनाथ शिंदेंना या मराठा आंदोलनापासून जाणीवपूर्वक दूर ठेवल्या गेलं का? आणि जर ते दूर ठेवलं गेलं असेल तर ते का बरं ठेवलं गेलं असेल? आणि हे दूर ठेवून देवेंद्र फडणवीसांनी आणि अमित शहांच्या भाजपानं एकनाथ शिंदेंना महायुतीतील त्यांची खरी जागा दाखवून दिली आहे का? याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सामाजिक पातळीवर मराठा आंदोलनानं जेवढ्या काही उलथापालथी केल्या त्यापेक्षा महायुती सरकारमधल्या घटक पक्षामध्ये जास्तीच्या राजकीय उलथापालथी झाल्या होत्या. आणि यामध्ये अमित शहा मुंबईमध्ये आल्यानंतर अनेक बातम्या बाहेर आल्या होत्या की आता हे मराठा आंदोलन हाताळण्याची जबाबदारी ही एकनाथ शिंदेकडे जाईल आणि ती एकनाथ शिंदेंना, कारण ते मराठा आहेत आणि ते मराठा असल्या कारणानं ते आता हे आंदोलन हाताळतील अशा पद्धतीच्या बातम्या आल्या. परंतु घडलं उलट. ते घडलं असं की एकनाथ शिंदेच्या जागेवर विखे पाटील आणले गेले आणि हे आंदोलन कसं हाताळायचं, मुख्यमंत्री म्हणून कशा पद्धतीने आंदोलनाला सामोरं जायचं हे एकनाथ शिंदेंना दाखवून दिलं गेलं. मुख्यमंत्री हा ताठकाण्याचा असावा लागतो, तो कुठेतरी धावत पळत भित्रा किंवा सरकार घाबरलंय अशी जी प्रतिमा सरकारची बनते ती चुकीची असते. म्हणजे ज्या काही गोष्टी घडतील त्या कायद्याच्या चौकटीतच घडतील असं देवेंद्र फडणवीसांनी एकच वाक्य वापरलं होतं आणि अगदी ते तसं दाखवलं सुद्धा. घाई गडबड अगदी माध्यमांना झाली होती, पत्रकारांना झाली होती, न्यायालयांनी सुद्धा दबाव वाढवला होता, पण देवेंद्र फडणवीसांना कसलीही घाई नव्हती. वेळ प्रसंग आला तर आपण हे आंदोलन चिरडून टाकू इथपर्यंत त्यांची पूर्ण तयारी झाली होती.
कारण पुन्हा नंतर ते न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी ती गोष्ट केली किंवा पोलिसांना त्याशिवाय पर्याय नव्हता हे सांगायला ते अगदी छातीठोकपणे मोकळे झाले असते. परंतु देवेंद्र फडणवीसांनी ही मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे हे आंदोलन थकवायचं आणि मोडीत काढायचं हे दाखवून दिलं आणि तेही पदरात काही एक न टाकता. पण एकनाथ शिंदे यांना दूर ठेवलं गेलं, कारण एकनाथ शिंदेंना भविष्य काळामध्ये हे जर त्यांनी पूर्वीचा वाशीचा गुलाल उधळला होता आणि त्यांचं जे राजकीय अस्तित्व होतं ते आता ते मराठ्यांच्या पुण्याईवर त्यांना पुढे चालू करतायत की काय असं देवेंद्र फडणवीसांना शंका आहे, नव्हे त्यांना तशी खात्री झाली आहे. म्हणून त्यांनी या एकनाथ शिंदेंना या मराठा आंदोलन हाताळण्यापासून दूर ठेवलं गेलं. म्हणून त्यांनी विखे पाटलांना पुढे आणलं. विखे पाटील बरे कारण ते भाजपचे आहेत, पण एकनाथ शिंदेंना मराठा नेतृत्व जर दिलं तर ते आपल्या पुढच्या भाजपच्या मार्गातला तो एक अडथळा असू शकतो राजकीय. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अगदी जाणीवपूर्वक म्हणजे या आंदोलनाला निष्प्रभ केलं, एकनाथ शिंदेंना या आंदोलनापासून दूर ठेवलं आणि दूर ठेवून एकनाथ शिंदेंचा जो मनसुबा होता की त्यांना मराठ्यांचं नेतृत्व एकाहाती जे मिळवायचं होतं त्यापासून सुद्धा त्यांना वंचित ठेवलं ते देवेंद्र फडणवीसांनी. म्हणजे एकनाथ शिंदेंनी धर्मवीर आनंद दिघेचा प्रयोग करून बघितला होता, चित्रपट वगैरे त्या माध्यमातून त्यांना, परंतु ते ठाणे रायगड पुरता तो मर्यादित भाग सोडला तर मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये या गोष्टीला त्यांना म्हणावा असा पाठबळ पाठिंबा मिळालेला नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित आले आहेत म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्याईवर आपण ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची जरी असली तरी आपण ती फार दीर्घकाळ टिकवू शकू याविषयीची सुद्धा शंका होती. म्हणून त्यांना आता एकमेव जरांगे पाटलांचा आधार होता आणि तो आधार त्यांनी मागच्या वेळी मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं तो बिल्डअप करण्याचा प्रयत्न केला होता तोच आधार कुठेतरी एक या देवेंद्र फडणवीसांनी या आंदोलनाच्या माध्यमातून काढून टाकला. म्हणजे एकनाथ शिंदेंना या देवेंद्र फडणवीसांनी आणि अमित शहांच्या भाजपानं एक हाती भाजपला सत्ता घेण्याचा भविष्यातील जो मनोदय भाजपचा आहे त्या मार्गातला अडथळा एकनाथ शिंदे होऊ नयेत म्हणून या एकनाथ शिंदेंना भाजपनं आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना त्यांची योग्य जागा दाखवली असं आपल्याला वाटतं का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.